बांगलादेशी घुसखोरांची आणि त्यांना मदत करणाऱ्यांची सखोल चौकशी करून कारवाई करा, अशी मागणी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी केली.
सोलापुरात आणखी बांगलादेशी घुसखोर असण्याची शक्यता आहे. त्यांना शोधून काढावं आणि अवैधरित्या सोलापुरात राहण्यासाठी त्यांना मदत केलेल्यांची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली. याबाबतचं निवेदन त्यांनी भाजपतर्फे दिलं. सोलापूर शहर पोलीस आणि दहशतवाद विरोधी पथकाकडून बुधवारी रात्री उशिरा MIDC police ठाण्याच्या हद्दीतील 12 बांगलादेशी घुसखोरांना पकडण्यात आलं. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आढळून आले. ही बनावट कागदपत्र ताबडतोब रद्द करावीत. ही बनावट कागदपत्र या घुसखोरांना कोणी करून दिली याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे, असंही नरेंद्र काळे म्हणाले. लोकसभा निवडणुकीप्रसंगी अशा अनेकांची नावं मतदार यादीत असल्याचं देखील आढळून आलं होतं, हे त्यांनी स्पष्ट केलं.
12पेक्षा अधिक संख्या असेल की या बाबतीत MIDCमध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी जे कामगार आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी आणि जी चौकशी करण्यात येईल की बांगलादेशी आढळले तर त्या संदर्भात कारवाई व्हावी. कारण गेले अनेक दिवस झाला आम्ही अशा पद्धतीची मागणी करत होतो. लोकसभेच्या वेळेस पण असा विषय झाला होता की भोगावमध्ये काही बांगलादेशीयांची मतदार यादीत नावं आली होती, त्या संदर्भातही आम्ही तक्रार केली होती. आणि या सगळ्याच्या अनुषंगाने आज आम्ही पोलीस आयुक्तांना भेटायला आलो होतो की या सगळ्या कारवाईबद्दल त्यांचं अभिनंदनही केलं आणि ही 12पेक्षा जास्त संख्या आहे, तर ही संख्या आपण एक आयडेंटिफाय करावी यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही करायला तयार आहे. आणि या सगळ्या संदर्भात आम्ही आजचं निवेदन त्यांना
निवेदन देताना भाजपचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, उपाध्यक्ष श्रीनिवास कर्ली, अनंत जाधव, सोमनाथ केंगनाळकर, OBC मोर्चाचे अध्यक्ष राम वाकसे, अनिल कंदलगी, माजी नगरसेवक रवी कैयावाले, चिटणीस बजरंग कुलकर्णी, श्रीनिवास पुरुड, श्रीकांत घाडगे आदी उपस्थित होते.